अशी चर्चा आहे की तुम्ही अं, अपक्ष उभं राहिलाय पण तुम्ही कुठल्या तरी पक्षाचं काम करणार आहे.
आमचे आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब. आम्ही मी जरी अपक्ष उभा राहिलो तर त्यांच्या विचारधारणेतनं उभा राहिलेलो आहे.
तुमचा तुम्ही घरोघरी फिरताय, प्रचार करताय, लोकांच्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत, प्रतिसाद कसा आहे?
मला शंभर टक्के गॅरंटी आहे की यांना पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, दुसरी गोष्ट घराच्या म्हणजे जी भोवताली रस्ते असते ती ती स्वच्छतेचा प्रश्न आहे आणि सगळे प्रश्न त्यांची जी अडचणी मी काढणार आहे आणि आजपर्यंत काढलेले आहेत. उदाहरणार्थ पहिलं सांगतो की लिंगायत समाजाची दफनभूमीची जागा मी काढून दिलेला आहे, प्रांताचा निकाल लागलेला आहे, तर तुम्हाला सांगतो लिंगायत समाजाला मी न्याय दिलेला आहे. दुसरी गोष्ट की म्हसवडचे एस टी स्टँड भावी असे एस टी स्टँड मी अकरा दिवस उपोषणाला बसून दिलेला आहे. आज एखादा चोर लबाड लांडगा जर म्हणत असेल मी केलं तरी म्हसवडची जनता सांगेल कुणी केलंय ते एस टी स्टँड. तिसरा प्रश्न म्हणजे माझा चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटार, हे गटार होती का मला सांगा? गटारीचं पाणी जाय सोर्स होता का? ते काढण्याचं काम मी बावीस दिवस नगरपालिकेपुढे बसून या इथल्या जनतेला न्याय न्याय मिळवून दिलेला आहे. चौथा चौथं माझं एक आहे की रस्ता चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटार रस्ता, या रस्त्यासाठी मी आंदोलनाला बसलो होतो, परंतु आंदोलनाला बसायच्या आधीच रस्त्याचं काम सुरू झालं आणि चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता ही जी आहे ती बी मी केलेला आहे. अजून कोण बहादर असं म्हणत असेल तर मला सांगाव, मतदारांनी सांगाव की हा रस्ता कुणी केला. हे गावकरी सांगतंय, परंतु लबाड लांडगे इथे येऊन सांगतात की मी केला. तर मग याचं याचं उत्तर ह्या सत्तावीस ला मी सत्तावीस तारखेला माझं जे कोपरा सभा आहे महात्मा फुले चौकात, त्यात मी जाहीर सांगणार आहे.
अजून काय अं, तुम्ही प्रश्न सोडवले म्हसवडचे आणि तुम्हाला का निवडून द्यावं लोकांना?
मा मला मतदार शंभर टक्के निवडून देणार आहेत. मला साडे नऊशे ते हजार मतदान पडणार आहेत. आमच्या प्रभागमध्ये जे स पाच उमेदवार आहेत, पाच मधला मी एक अपक्ष आहे, मला कुणावर बोलायचं नाही, परंतु जे उमेदवार उभा राहिलाय एक जे कमळाखंड, त्यानं फक्त सांगावं की मी हे काम केलंय, हे काम केलेलं दाव, कुठलंही काम केलेलं नाही. ते कसा कसे निवडून आलेत तुम्हाला सगळ्या सगळ्यालाच माहिती आहे आणि आज मी कसा निवडून येणार आहे ते तुम्हाला मी आत्ताच सांगितलेलं आहे.
तुमचं विजन काय आहे म्हसवडच्या विकासासाठी? तुम्हाला काय करायचं, कसं म्हसवड करायचं?
मला हे म्हसवड कसं आहे माहित आहे का, जसं एस टी स्टँड झालेलं आहे डिजिटल, तसं म्हसवड डिजिटल करायचं आहे. आज मला सांगा की एक उदाहरण सांगतो की चोपडे वस्ती कवी ह्याच्या मागे जी परिस्थिती आहे, अजून पुढचं गटर झालं पण मागं गटर कुठं आहेत?
तिथं रस्ता आहे का, ती रस्ता करण्याचं काम करणार आहे. आज लिंगायत समाजाचं जसं काम केलं तसंच गावात ज्या ज्या ठिकाणी असेल ते काम करणार आहे. कुठलंही असू द्या, मी जनतेचा सेवक आहे. एखाद्या ठिकाणी गटर आड गटरीत पाणी जर तटलं आणि तिथं जर घाण असेल ती मी काढण्याचं काम केलेलं आहे. मी जनतेचा सेवक आहे, सेवक म्हणून मला मतदान करणार आहे ती. आणि मी शंभर टक्के सांगतो की गावाची सेवा करण्यासाठी जरी मला प्रभाग सात मधनं जरी मी निवडून येणारच तरी मी गावाची सेवा करणार आहे. कुठलंही काम असू द्या, जे काय अडचणी असेल ते काम करणार आहे.
अशी चर्चा आहे की तुम्ही अं, अपक्ष उभं राहिलाय पण तुम्ही कुठल्या तरी पक्षाचं काम करणार आहे.
आमचे आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब. आम्ही मी जरी अपक्ष उभा राहिलो तर त्यांच्या विचारधारणेतनं उभा राहिलेलो आहे. या राष्ट्रवादीचा विचार केला तर ते जे बाहेरचे आहेत, म्हणजे मला सांगा राष्ट्रवादीचे प्रभाकरदेशमुख साहेब करत आहेत, म्हणजे जे उमेदवार निवडत आहेत ते निवडत आहेत, जयकुमारगोरे स्वतः निवडत आहेत. जयकुमार गोरेनंतर एका प्रभागमध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजाराला फॉर्म भरायला लावले. त्या त्या उमेदवारांना वाटत होतं की आम्हालाच तिकीट मिळणार, परंतु सगळ्याची दशा करण्याचे काम या जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे. माझं एकच मत आहे की आमचे जे गुरु आहेत शरदचंद्रजी पवार साहेब, मी निवडून आल्यावर तिकडेच जाणार आहे आणि आमचे गुरुच आहेत ते. नाही बस,
अजून जनतेला काय आव्हान करायचं?
जनतेने एकच ठरवावं की कुठला उमेदवार निवडून द्यायचं. माझं तर मत आहे की जे उमेदवार चांगला असतील, जे काम करणार असतील त्यांना मतदान करावं.
काय सांगाल तुम्ही आता नगरात नगरसेवक पदासाठी उभा आहे, अं, काय कशी रणनीती, कसं प्रचार?
मी अपक्ष उमेदवार आहे, माझं सरासरी चिन्ह शिट्टी असणार आहे. मी ह्या सगळ्या ज्या म्हणजे मी जरी सात मधनं उभा असलो तरी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की जे वीस नगरसेवक आहे, नगराध्यक्ष तो मीच असणार आहे. त्याचं कारण असं की म्हसवडमध्ये जे आज परिस्थिती बघितली, इकडून मंत्री जयकुमारगोरे आणि इकडून प्रभाकरदेशमुख राष्ट्रवादीतनं. मला सांगा, हे जे उमेदवार निवडतात हे ह्यांच्या सांगण्यावर निवडतात, ही कुठली पद्धत? मला सांगायचं आहे की म्हसवड मधले जे नागरिक आहेत ते काय त्यांनी काय बांगड्या भरलेत का? बांगड्या भरलेल्या नाहीत. त्यातलं एक उदाहरण अजिनाथ लक्ष्मण केवटे अपक्ष. मी तुम्हाला सांगतो की उमेदवारी का निवडली आणि अपक्ष का? ज्या ज्या म्हणजे प्रभाकरदेशमुख असू द्या नाहीतरी जयकुमारगोरे म्हणजे भाजप राष्ट्रवादी ह्यांच्यातले उमेदवार ह्यांनी सांगेल ते द्यायचं. ह्यांनी जी उमेदवार टाकले ते तुम्हाला तर योग्य दिसतंय का सांगा? आज विचार करण्याची बाब आहे की ह्यांची जी ह्यांची जी आहेत ह्यांच्या ताटाखाली मांजरं पाहिजेत, असंच ही असे जे उमेदवार यांनी उभा केलेले आहेत. माझी उमेदवारी फक्त आणि फक्त की आपल्या म्हसवडचे जे सेवा करण्यासाठी मी नंबर नंबर सात मधून आहे आणि या गावकऱ्यांना साथ देणार आहे. गावकऱ्याची सेवा करण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
एकंदरीत.